Gajar Maulicha गजर.
संतजन साधू संतांना शरण जा, तुमच्या आयुष्याचं सार्थक करून घ्या, हा मनापासून संदेश. त्याचबरोबर खऱ्या अर्थाने मला वाटते सरपंच बरोबर ना, कारण फर्स्ट टाईम तुमच्या गावाला आलेले आहे, जास्त परिचय काही नाही, थोडंफार इकडे तिकडे होणार आहे, थोडं सांभाळून घ्या मला. आत्ता मला सरपंचांनी येऊन सांगितलं, ताई अजून 15 मिनटं थोडंसं कीर्तन चालू द्या, म्हणून मी तुमची माफी मागून दिलगिरी व्यक्त करून थोडंसं बोलते आहे. खास 15 मिनिट ते 10 मिनिट महिला मंडळी तुमच्यासाठी बरं का. आपल्याला 50% आरक्षण यांनी दिलंय ना, आम्ही 51साठी अजून बांधतोय, कारण आम्ही जर ते 50% आचरणात आणलं आणि तुम्ही जर 51 आम्हाला दिलंच तर आम्ही पोळ्या लाटल्या तुम्ही भाजी करणार का? ते काम करताना आम्हाला तुम्हाला पाहायचं नाही. आमची पुरुष प्रधान संस्कृती आहे, ती सही आहे, ती आम्हाला मान्य आहे, ती आम्ही सांभाळतो. विषय पुढचा, महिला मंडळी मला सोप्या सोप्या भाषेत सांगा, सगळ्यात जवळचा आपल्यासाठी बरं का, तुमच्यासाठी सगळ्यात जवळचा आणि सगळ्यात मोठा देव कोणता आहे? प्रश्न महिला मंडळी तुमच्यासाठी, सगळ्यात मोठा आणि सगळ्यात जवळचा देव कोणता? कोण म्हणेल अंबाबाई, कोण म्हणेल काळूबाई, कोण म्हणेल आमचे मारुतीची सगळ्यात एकच भीती महाराज, पांडुरंग परमात्मा. सगळ्यात जवळचा आणि सगळ्यात मोठा देव तुमच्यासाठी जर कोणता असेल ना तर नवरदेव. इथं कोणतरी म्हणलं ना आता पतिराज माऊली ज्ञानेश्वरात बोलतात, अध्याय क्रमांक 16 श्लोक क्रमांक 24, ते सांगतात पतीचे मता अनुसरून पतिव्रता आना सायासात्महिता भेटेची ते. पतिव्रता जर असेल तर काहीही सायास करायची गरज नाही, अनासायास आत्महिता भेटेची ते. मान्य माऊली बोलतात. नंबर 2, त्यांच्यानंतर तुकोबाराय बोलतात, तुका म्हणे पतिव्रता
तिची देवावरी सत्ता, तिची देवावरी सत्ता, तिची देवावरी सत्ता, तिची देवावरी सत्ता.
काय सांगितलं? तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता, असं तुकोबाराय बोलतात. पहिले माऊलींनी सांगितलं स्त्रियांच्यासाठी पती हेच परमेश्वर, तुकोबारायांनी सांगितलं पती हेच परमेश्वर. मान्य. विषय पुढचा व्यवहारातला ऐका. संक्रांतीला तुम्ही सगळ्याजण एकत्र मंदिरात जाता का? संक्रांतीला ताटात वौसा वगैरे घेऊन बरंच काय असते, गाजरं, बोरण, हरभरान, उसन, गहून भरपूर ना. हा, सगळ्या जणी मंदिरात जाता, सीताचा ओसा, रामाचा ओसा, जलम जलम ओसा म्हणता का? जाता ना? मला सांगा कोणासाठी जाता? हा, थोडा गोळ आहे मोठ्याने, मला नाही आवाज आला तर चालेल, यांना आला पाहिजे. कोणासाठी? घाबरता कशाला, मी आहे तुमच्या पुढं, म्हणा की मोठ्याने यांच्यासाठी. संक्रांत तुमच्यासाठी. हा, नंबर 2, नागपंचमीचा सण, ताटातला हे वगैरे घेऊन मुठमुठला आहे डोक्यात ठेवता का? सै सैवान घ्या म्हणता का? आणि नाव कोणा सांगायचं? आमच्याकडे म्हणतात मुठमुठला आहे डोक्यावर ठेवतात, सै सैवान घ्या आणि दादाचं नाव, आणि नाव कोणा सांगता? तुमचं. नागपंचमी सुद्धा तुमच्यासाठी, संक्रांत तुमच्यासाठी. नंबर 3, हरतालिका, महादेवाच्या मंदिरात जाणे, पिंड पूजा, उपवास कोणासाठी? तुमच्यासाठी. पार्वती मातेने लग्नाच्या अगोदर केलेलं व्रत आहे, शंभू महादेव हेच मला पतिराज भेटावेत म्हणून. हरतालिका सुद्धा तुमच्यासाठी. नंबर 4 आणि शेवट, वट सावित्रीची पौर्णिमा असते का? जाता का? काठपदरात साडी, नतन, ताटन, दोरण, बाई वडाला येडं घालू घालू जम, आणि काय म्हणायचं? वडापाव. देवा जन्मो जन्मी हीच बायको नाही. आई म्हणणार आहेत. काय प्रॉब्लेम आहे? फक्त आम्हालाच तुमची गरज आहे, तुम्हाला नाही काय आमची? हा, देवा जन्म जन्मी हाच नवरा मला भेटू दे म्हणता का नाही? किंवा 7 जन्म हाच नवरा मला भेटू दे. आता कसंही असू द्या, आता चेंज नाही, आता अपील नाही. भले तुम्हाला 12 फूट रस्ता चालाय नाही पुरला तरी आम्हाला मान्य आहे. तुम्ही लेझिम खेळत निम्या रात्रीला घरी आलात तरी आम्हाला मान्य आहे. का? आमच्या साधू संतांनी प्राधान्य तुम्हाला दिलं, पती हेच परमेश्वर. मान्य, आपल्यासाठी पती हे परमेश्वर. मग आता खरं खरं मनापासून सांगायचं, रोज सकाळी उठल्या उठल्या आपल्या नवऱ्याचं दर्शन कोण कोण घेतोय आणि आज कुणी कुणी घेतलंय, करा बरोबर बोट.
उगाच 4-2 जणी, बाकीच्यांना माहित नाही का तुम्हाला काम लय सवड नाही का तुम्हाला हे आवडत नाही, नेमका काय प्रॉब्लेम आहे? हा, आता नवरे मंडळी म्हणतात बरं झालं ताई ह्यांना खवळल्या, उद्यापासून आमच्या बायका आमच्या रोज पाया पडतील. पडतील काय? आणि पडावं का? वाटतं का पडावं? आपल्या बायकोने आपलं दर्शन घ्यावं, भगवंत समजून देवघरात पूजा करावी, आपल्याला सर्वस्व मानावं असं जर वाटत असेल त्या लायकीचे पहिले तुम्ही व्हा ना. हा, आम्ही तुमचं दर्शन घ्यायला तयार, भगवंत समजून देवघरात पूजा करायला तयार, पण ते लायकीचे तुम्ही पाहिजे. उगा तुम्ही उठला उठला सुंदर सुंदर श्लोक आणि सुंदर सुंदर ओव्या जर तुमच्या मुखातून आमच्या कानावर पडल्याच तर कसं तुमचा फायदा राहावा? श्लोकन ओवी समजली ना? नाही समजलं तर मला बेटा संपल्यावर सांगते. आपल्या बायकोने आपलं दर्शन घ्यावं, भगवंत समजून देवपूजा करावी असं जर वाटत असेल त्या पात्रतेचे तुम्ही व्हा. आणि जर का असे पती पत्नी एकत्र आलेच, त्या मातेची कूस पवित्र असेल, बापाचं बीज शुद्ध असेल तरच सात्विक कन्या आणि सात्विक पुत्र जन्माला येतात, अन्यथा नाही. सात्विक पुत्र आणि सात्विक कन्या आपल्या पोटी जन्माला यावी ना. तराजूवरती बंडल देऊन खरेदी करता येत नाही. सात्विक कन्या सात्विक पुत्र खरेदी नाही करता येत. आपल्या पोटी यावी, आपल्या घरात यावी, याच्यासाठी मातेची कूस पवित्र लागते, बापाचं बीज शुद्ध लागतं, तेव्हा सात्विक कन्या आणि सात्विक पुत्र जन्माला येतात. म्हणून माझे तुकोबाराय सांगतात, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी.
फळे रसाळ गोमटी.
ते काय असं तसं नाही घडत. म्हणून सांगायचं तात्पर्य, पहिलं आईने सुधरा आणि बाबांनी सुधरा. प्रत्येक आईला आणि प्रत्येक बापाला आज एक आजार झालेला आहे. कोणता? माझा मुलगा इंजिनियर झाला पाहिजे, माझा मुलगा वकील झाला पाहिजे, डिप्लोमा डिग्री पायलट झाले पाहिजे. वाटतं का नाही तुम्हाला? पण एकाही बापाला असं नाही वाटत की माझा मुलगा भारताचा सुशील नागरिक व्हावा. वाटतं का? माझा मुलगा भगवंताचा भक्त व्हावा. किती जणांना वाटतं? काही नाही, आम्हाला फक्त हे पाहिजे. अहो कसं जगावं हे तिकडं नाही शिकवत. कसं जगावं फक्त गीता म्हणजे गीताच, कसं मरावं फक्त भागवत म्हणजे भागवत. तिकडं नाही. इंजिनियर, वकील, डिप्लोमा, डिग्री, पायलट तिकडं काय शिकवतात? साधारणतः फाईल कशी भरावी, पॅकेज कसं घ्यावं आणि ड्युटी कशी करावी हे तिकडं शिकवतात. मग पेपरला हेडिंगला बातमी आहे, डॉक्टर औषध, शिक्षक गळफास, PSI shoot करून टाकले. ह्या बातम्या तुम्ही वाचता का नाही, ऐकता का नाही चॅनलवरती, पेपरला, सगळीकडं? मग मला सांगा काय कमी त्या लोकांना, काय कमी आहे? अहो गाडीत बसलं तर दरवाजा लावा एक जण आहे, उतरायचं म्हणलं तर उघडा एक जण आहे, पाणी लागलं तर बिसलेरी द्यायला एक जण आहे, ऑफिसमध्ये गेलं तर फॅनचं बटन टाका एक जण आहे, आणि झोपला तर नुसतं बंडलवर झोपतंय, तरी सुद्धा औषध गळफास शूट करतय. काय कमी आहे? काय आपले खेड्याकडे या जरा, खेड्याकडं 70 वर्षाचा बाबा आहे, 70 म्हातारं, किती 70 वर्षाचा माणूस आहे. 2 पोरांना भारी बंगले बांधलेत, 3 पोरींची एक नंबर लग्न केली, आणि 70व्या वर्षी सुद्धा जर का शेजारचा 2 एकराचा काळवटीचा तुकडा निघलाच तर सोडतोय का? अहो 20 लाखाचं कर्ज डोक्यावर घेऊन रोज चौकात 20 जणांना चहा पाजतंय. कोण? आपलं 70 वर्षाचं. आणि तिकडं 40 औषध, 35 गळफास, 45 शूट करून टाकतंय. सगळं आहे पण विचारांची दळिंद्री आहे. विचारांची गरिबी कधीच नको. कदाचित पैशात खिशात 4 पैसे कमी असू द्यात, पण विचार मात्र सदन असलं पाहिजे. हे मार्गदर्शन एका आईने एका बापाने लेकराला द्यावं. जाता जाता साधू संतांचे विचार आचरणात आणा, समाजावरती प्रेम करा. पुढं काय होणार आहे हे साधू संतांना माहिती होतं, कारण माणसं माणसावरती प्रेम नाही करणार, माणसं माणुसकी नाही सांभाळणार. म्हणून तुकडोजी महाराज त्यांच्या भाषेत सांगून ठेवतात. ते बोलतात,
मानवांनो माणुसकीला जागा रे, मानवांनो माणुसकीला जागा रे, आता तरी माणसासारखं वागा रे, आता तरी माणसासारखं वागा रे,
आता तरी माणसासारखं वागा रे, आता तरी माणसासारखं वागा रे,
आता तरी माणसासारखं वागा, आता तरी माणसासारखं वागा,
आता तरी माणसासारखं वागा, आता तरी माणसासारखं वागा.
मानवानो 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 माणुसकीला जागा रे, आता तरी माणसासारखं वागा रे, मानवानो माणुसकीला जागा रे, आता तरी माणसासारखं वागा रे,
आता तरी माणसासारखं वागा रे, आता तरी माणसासारखं वागा रे, आता तरी माणसासारखं वागा रे, आता तरी माणसासारखं वागा रे.
मानवांनो माणुसकीला जागा रे, आता तरी माणसासारखं वागा रे. तुकडोजी महाराज त्या टायमाला सांगतात, कारण त्यांना माहिती होतं हल्ली माणसं माणसावरती प्रेम करणार नाहीत, माणसं माणसाच्या धनावर प्रेम करतील, माणसं माणसाच्या पदावर प्रेम करतील आणि माणसं माणसाच्या सौंदर्यावरती प्रेम करतील. एक मिनिटात बोलू का? एक मिनिटात. आपण लहान होतो ना, लहान, त्यावेळेस आपले आजोबा, आपले मामा आपल्या आईला भेटायला यायचे. ते जर भेटाय आले ना, गावात एकच एसटी असायची. ती एसटी जर हुकली तर 3-3 किलोमीटर 4-4 किलोमीटर ते पायी यायचं. कुठं? आपल्या आईला भेटायला, आजीला भेटायला.
धोतर असायचं, तीन गुंड्या शर्ट असायचा, साधी तसली चप्पल असायची, धोतरा सोगा हातात धरायचं आणि एवढ्या लांब ते पाय पाय यायचं. आल्याच्या नंतर आपले आजोबा पाच पाच घरी चहा प्यायला जात होतं का नव्हतं? जायचं ना. बरं, चहाला साखर तरी होती का तवा? चहा कशाचा होता? पण जात होतं का नव्हतं? आता साखरेचं पोतं भरलंय घरात उभं आहे, पण चहा प्यायला कोण बोलावतं का? का माणुसकी नाही राहिली. साखरेचं पोतं भरलंय, चहाला कुणी बोलाव ना, आणि बोलावलंच तर आम्हाला सवड बी नाही जायला. म्हणून सांगायचं तात्पर्य, काळ बदलला. याच्या पाठीमाग कसल्याच बाह्यरंगाच्या पाठीमाग लागू नका, माणसावरती प्रेम करा. हा संदेश तुमच्यासाठी. अजून एक, लहानपणी आपण शाळेतून यायचो, आई बाबा रानात जायचे, आपल्या 2-3 बहिणी 2-3 भाऊ आपण अंगणात खेळायचो. शाळेतून आल्याच नंतर आपण 4-2 जण असायचो, शेजारचे 4-2 जण असायचो, अंधार पडसवर खेळायचो की नाही खेळायचो? ते उभ्यानी दप्तर टाकायचं. आता दप्तर बी आजच्या दप्तरागत नव्हतं, आता वॉटर बॅगन, स्कूल बॅगन, सुजन, बसवाय गाडीत एक माणूसन, उतराय एक माणूसन, असं होतं काय? हे दप्तर म्हणजे कसलं? हिऱ्याची पिशवी, त्याचं दप्तर. आणि त्याच्यात पाटी म्हणजे काय लय भारी पाटी होती का? फुटलेली पाटी, त्याला काय कडानी काय नव्हतं, खापर, अर्धी पेन्सिल खाल्लेली, वही नाही, पेन नाही, त्यात चिंचन बोरण काय काय भरलेलं होतं, आहे की नाही? उभ्याने अंगणात टाकायचं, खेळायचं. किती वेळ? जोपर्यंत आई बाबा रानातून येत नाही तोपर्यंत. अंधार पडलेला असायचा आणि दोघ जण ते रानातून अंधार पडता आलेले दिसायचे. आईच्या डोक्यावरती गमेला असायचं, त्याच्यात 4-2 भांडी असायची आणि 2 दडप्या साडी तिच्या अंगावर असायची, बाबांच्या अंगात मळलेली कपडे असायची साधी. ते आलेले दिसले की खेळता खेळता पळत पळत आईकडे जायचं, बाबांच्याकडे जायचं, आईला जाम घट्ट मिठी मारायची. ती आई आहे ना पटापट पटापट सगळ्यांचा मुका घ्यायची आणि दिवसभर काम केलेलं तिचा शिना हलका व्हायचा. मग आपण काय करायचो, एक जण आईचा हात धरायचं आणि एक जण हा आईचा हात धरायचं. हे हात धरणार म्हणायचं आई माझी आहे, हे म्हणायचं आई माझी आहे, ते म्हणायचं आई माझी आहे, ते म्हणायचं आई माझी आहे. म्हणायचं का नाही म्हणायचं? कालांतराने ती आई थकली, म्हातारी झाली आणि हे छोटे छोटे आहेत ना हे मोठे झाले. हे माझी आहे म्हणणार आहे ना हे ढकलायला लागलं. आज हे म्हणतं आई तुझी आहे, हे म्हणतं आई तुझी आहे, हे म्हणतं आई तुझी आहे, हे म्हणतं आई तुझी आहे. झाली का नाही आज परिस्थिती? आई बदलली का? आई तीच आहे आणि पोरं सुद्धा तीच आहेत. मग बदललं काय? माणसांची मनस्थिती बदलली, माणसांची परिस्थिती बदलली. जिथं सपराचं घर होतं ना तिथं बिल्डिंगचं काम झालं, जिथं साधी कपडे होती ना तिथं स्टारची कपडे आले, जिथं सायकल बी नव्हती तिथं एसी गाडी आली, फोर व्हीलर आली. परिस्थिती बदलली. परिस्थिती किती बी बदलू द्या पण मनस्थिती बदलून देऊ नका. किती मोठी शोकांतिका आहे. त्या 15 बाय 15च्या सपराच्या घरात आईबाबांनी 2-4 बहिणी 2-4 भाऊ आपल्याला सगळ्यांना सांभाळलं. दोघंच काम करायला होते, आपल्याला सगळ्याला सांभाळलं. आपण मोठे झालो, भारी बिल्डिंगचं काम झालं, चांगलं पॅकेज मोठे यायला लागलं आणि मग त्या बिल्डिंगमध्ये आईबाबांना जागा नाही. किती मोठी शोकांतिका आहे. विचार करण्याजोगी गोष्ट आहे का नाही?
म्हणून सांगायचं तात्पर्य, पृथ्वीपेक्षा श्रेष्ठ असणारी माता आणि स्वर्गापेक्षा उंच असणारे पिता यांना कमी लेखू नका. मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव. आमच्यासाठी आमची आई भगवंत, आमच्यासाठी आमचे बाबा भगवंत. फिर समजने वालों को इशारा काफी होता है. समजून घेतलं तर ठीक आहे, नाही तर मग काही नाही. चला त्यांचं काम आहे सांगायचं, आपलं ऐकायचं, काढा तंबाखू. तुम्ही टाइमपास करणार आहेत, इथं आहे तोपर्यंत ऐकणार. एकदा का इथून उठले, जागा सोडली, रोड क्रॉस केला, माणसं म्हणणार त्यांचं काम आहे सांगायचं, आपलं ऐकायचं. चला टाइमपास करू नका, टाइमपास. हा संदेश तुमच्यासाठी पुनश्च एकदा मनापासून तुम्हाला विनंती, देवाला आवडेल अशी भक्ती करा, तुमच्या आयुष्यात सार्थक करून घ्या हा संदेश आणि कीर्तनरूपी सेवेला पूर्णविराम.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली,
एकच मिनिट. ज्यांनी कीर्तनरूपी सेवेकरता सुरेल पकवाज वाजवला, तुमच्या गावातील आता महाराज अभिषेक महाराज जगदाळे आणि अगोदर बसले होते ते आणि तुम्ही एक नंबर.
तेच तेच, त्यांचे शिष्य.
तुम्ही दोघंही भारी गुरु शिष्य, उत्कृष्ट पखवाज वाजवला. आमचे भूषण महाराज, त्याचबरोबर गायक वृंदात आमचे गुरुदास महाराज, गौरव महाराज, धनंजय महाराज आणि महादेव महाराज, धनंजय महाराज आणि आमच्या मायाताई गोड, ह्या सर्व जनाबाई, मीराबाई, मुक्ताबाई सगळे, हे ज्ञानदादा, निवृत्तीदादा, तुम्ही पण सगळ्यांचं मनापासून अंतकरणापासून आभार मानते.
मायाताई
विशेष आभार तुमचे. मला वाटते 15 ते 20 मिनिट मी जास्त घेतलेले आहेत. हे चोपदार एक नंबर आहे, झाशीच्या राणीसारखं माझ्या उभं पाठीमागं, म्हणून तुमचा वेळ जास्त घेतला, त्याबद्दल तुमची माफी मागते. त्याचबरोबर ज्यांच्या फोनवरून, ज्यांच्या निमंत्रणावरून मी तुमच्यापर्यंत पोहोचले, महाराजांचं नाव भरत महाराज, उत्कृष्ट एक नंबर गायन काम करतात, तुमचंही मनापासून अंतकरणापासून आभार मानते. गोड भगवंताने अशी काही देणगी काय काय माणसांना दिलेली असते, त्याच्यापैकी तुम्ही VIP, मग तुमचंही मनापासून अंतकरणापासून आभार मानते. विशेष आभार आमच्या विने करीत आहे. मनात म्हणत असेल कधी बाई संपवते देव जाणे, नाही ना, तरी एवढा वेळ विना घेऊन उभा राहिलात, तुमचंही अंतकरणापासून आभार मानते. ज्यांच्या फोनवरून, ज्यांच्या निमंत्रणावरून मी तुमच्यापर्यंत पोहोचले, तुमच्या गावचे खऱ्या अर्थाने लोकनियुक्त सरपंच आहेत नरेंद्र भाऊ गुंजाळ. त्यांचा फोन आला, म्हणले महाराज असा असा कार्यक्रम आहे आणि तुम्हाला यायचं आहे. योगाने मला सवड होती, मी येते म्हटलं, म्हणून त्यांचं आग्रहाचं निमंत्रण, त्याच्या पाठीमागं तुम्ही सगळे सप्ताह कमिटी, ग्रामस्थ सगळ्यांचं मनापासून अंतकरणापासून आभार मानते. त्याचबरोबर भरतभाऊ सभाजी गुंजाळ, पुंजाहरी भगवंतराव गुंजाळ, भागवतराव गुंजाळ, संपतराव काशीनाथ गुंजाळ, रमेशराव गणपतराव गुंजाळ आणि सोमनाथ बाजीराव गुंजाळ, त्याचबरोबर बाबासाहेब एकनाथ गुंजाळ आणि नवनाथ बादशाह गुंजाळ, सर्वस्वी गुंजाळ परिवार आहे. तुमचे सगळे ग्रामस्थ आहेत, माझ्या महिला भगिनी आहेत, सगळ्यांचं मनापासून अंतकरणापासून आभार मानते. विशेष आभार पेटी मास्तर. वारसदार कोणी आहे का नाही? आहे ना? हां, नाही तर पहिले एखादा माळकरी गेला तर टाळपकवाज लावून नेत होते ना, आता आपण गेलो काय डीजे लावायचा का? कोणीतरी पाहिजे परंपरा, म्हणून गोड पेटी वाजवली. तुमचं अंतकरणापासून आभार मानते. विशेष आभार माईक सिस्टमवाले. किती मशनी आहेत? 1 2 3 4 5वा मिक्सर, बरोबर? पुढच्या वेळेस मी जेव्हा येईल का तेव्हा 4 मशनीच्या 8 मशनी होणार. टाळ्या वाजवा एकदा त्यांच्यासाठी सगळ्यांनी. भारी सेटअप लावला. मनापासून तुमचा अंतकरणापासून आभार मानते. ज्यांनी आमचा कार्यक्रम शूट केला, चॅनलवाले,
गजर माऊलीचा, गजर माऊलीचा,
गजर माऊलीचा, तुमचंही मनापासून अंतकरणापासून आभार मानते. पाठीमागं उभे राहिलेले ग्रामस्थ, सगळ्यांचं मनापासून आभार. एखादा शब्द सुटला असेल तर मला द्या, मी जाता जाता एखाद्या कॉर्नरला सोडून देईन, पण जे बरोबर आहे ते मात्र जीवन जगताना आचरणात आणा अशी विनंती करते आणि सेवेला पूर्णविराम.
ज्ञानदेव तुकाराम.
gajar_maulicha गजर.